शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस हे पीक लावले होते त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दोन हेक्टरी मर्यादेत दहा हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये एक अट सरकारने त्या ठिकाणी ठेवली होती की ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार होती. परंतु काही शेतकऱ्यांचे ई पीक पाहणी करून सुद्धा सातबाऱ्यावर काही तांत्रिक अडचणीमुळे नोंद न आल्यामुळे ही अट रद्द करण्यात आली आहे आणि आता हे सरसकट हे अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड केली होती त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. आणि या अनुदानाचे वितरण करण्यासाठी एक वेबसाईट त्यांनी बनवण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार संमतीपत्र आणि आधारची फोटोकॉपी कृषी सहाय्यकाजवळ जमा केली होती ते शेतकरी आपले स्टेटस या वेबसाईटवरून चेक करू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे आधार बँकेला सीडिंग आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. याचे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे या लिंकवर जाऊन वेबसाईट ओपन करायची आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक फॉर्म येथे भरून दाखवतो.
मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर इथे तुम्हाला आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा हा जो खालील कॅप्चा आहे हा कॅप्चा त्यामध्ये व्यवस्थित टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला गेट आधार ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. गेट आधार ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर असा पॉपअप तुमच्या समोर येईल. या पॉपअपला तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो काही ओ टी पी गेलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला या खालच्या ओ टी पीमध्ये टाकायचा आहे. पण त्या अगोदर तुम्हाला येथे हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर येथे तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी गेलेला आहे तो ओ टी पी टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला गेट डाटावर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, गेट डाटावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जर असा पॉपअप आला तर याला ओके करायचा आहे. हा पॉपअप तुमच्या समोर आला तर तुम्हाला हे समजायचे आहे आणि अजून तुमचा फॉर्म सबमिट केला नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या बी वेळेस कृषी सहाय्यक तुमचा फॉर्म सबमिट करेल त्यावेळेस तुम्हाला तुमचे स्टेटस या ठिकाणी दिसून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑल ठेवा, म्हणजे यापुढील जी काही तुम अपडेट येईल ही तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. जय जवान जय किसान.